आज आपण बघतोय शेवग्याच्या शेंगांचं पंचामृत. आणि पंचामृतमध्ये पाचही रस येतात, म्हणजे तिखट, आंबट, गोड, खारट आणि कडू, त्यामुळे त्याला पंचामृत म्हणतात. आणि ते साध्या आणि सोप्या पद्धतीने कसं करायचं ते बघूया. चला तर मग. नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज आपण शेंगांचं पंचामृत बघतोय. तर त्याच्यासाठी काय काय सामान लागणार आहे ते बघू आपण. त्याच्यासाठी हे बघा, शेवग्याच्या शेंगांची सालं काढून घेतली आहे. फोडणीसाठी कढीपत्ता घेतला आहे आणि त्याला आता सुकं खोबरं, म्हणजे सगळं समप्रमाणात घ्यायचं. सुकं खोबरं, दाण्याचा कूट आहे माझ्याकडे, म्हणजे दाणे भाजून त्याचा कूट केलेला आहे, त्यामुळे हे मी भाजणार नाही. आणि हे तीळ घेतले, हे सगळं समप्रमाणात घ्यायचं. आता सुकं खोबरं किंचित तेल टाकून थोडंसं गुलाबी रंगावर भाजून घेणार आहे. तीळ पण त्याच्यावरच, खोबरं झालं की तीळ भाजून घेणार आहे. आणि त्याच्यासाठी आता फोडणीला हां आणि चिंचगुळाची चटणी आहे माझ्याकडे. त्याला आंबट गोड पंचामृत म्हटल्यावर त्याला तिखट, आंबट, गोड असं सगळं लागतं. आणि थोडंसं आपण मेथ्या टाकतो फोडणीला, तर त्याच्याबद्दल मी मी ह्या मेथ्या भिजवून त्याला मोड काढून घेते आणि ह्या मोडाच्या मेथ्या मी फोडणीत टाकते, म्हणजे हे कडू कडू चव पण येते त्याच्यामध्ये. आणि थोडेसे फोडणीमध्ये मी काजू पण घालणार आहे, काजू छान लागतात त्याच्यामध्ये. आणि बाकी मग आपल्याला आता फोडणीला काय काय लागणार आहे बघू. थोडीशी मोहरी घाला घालायची आहे फोडणीला, हिंग घालणार आहे, कश्मीरी लाल मिरची पावडर आहे ती घालणार आहे, थोडी हळद घालणार आहे, थोडी धणेजिऱ्याची पावडर घालणार आहे आणि गोडा मसाला घालणार आहे. गोडा मसाल्यानी म्हणजे गोडा मसाला सगळे गरम मसाले असल्यामुळे त्याची चव छान लागते. तुमच्याकडे गोडा मसाला नसेल, काळा मसाला असेल तर काळा मसाला घाला. काळा मसालाही नसेल तर तुमच्याकडे गरम मसाला असेल तर थोडा गरम मसाला घाला, म्हणजे गरम मसाल्याची चव त्याला थोडी छान लागते. आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे आपल्याला, मीठ चवीसाठी आणि चिंचगुळाची चटणी. एवढं आता आपल्याला हे साहित्य लागणार आहे. ते आता कसं करायचं ते आपण बघू. हे बघा, सुकं खोबरं असं छान परतत परतत, म्हणजे असं अजिबात काळं होऊन द्यायचं नाही आणि असं छान गुलाबी लालसर रंगावर भाजून घ्यायचं, म्हणजे खमंगपणा येतो त्याला. आता हे सुकं खोबरं काढून ह्याच्यातच मी तीळ भाजणार आहे. हे बघा, आता हे तीळसुद्धा छान गुलाबी रंगावर भाजून घेतले. ते सारखे ढवळत राहायचे, म्हणजे कुठेही ते खाली लागले नाही पाहिजेत, म्हणजे असे काळे नाही झाले पाहिजेत. आता हे छान भाजून झाले आहेत तीळ, सुकं खोबरं पण भाजून झालं आहे. हे सुकं खोबरं पण मी ह्याच्यावर टाकते. आणि दाण्याचा कूट मी भाजून म्हणजे त्याचा कूट केलेला आहे त्यामुळे तो टाकते. तुमच्याकडे दाण्याचा कूट नसेल तर तुम्ही शेंगदाणे घ्या त्याच मापामध्ये. आता हे सगळं तिन्ही जिन्नस एकत्र करून ते मी भरभरीत वाटून घेणार आहे, म्हणजे असं खूप बारीक नाही करायचं हे वाटण, असं रव्यासारखं रवरवीत राहिलं पाहिजे. तर हे मी जरा गार झालं की मिक्सरला फिरवून वाटून घेणार वाटून घेणार आहे. मग नंतर आपण ते भाजी कसं घालायचं ते बघू. हे बघा, तेल आता गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये मी मोहरी टाकते. मोहरी टाकली आहे, हिंग टाकते. हिंग ह्याला घालायचा चांगला वास येतो हिंगाचा. थोड्याशा मेथ्या टाकते मोड आलेल्या. हे बघा, ते थोडंसं कडू पण चांगलं लागतं म्हणून मेथ्या टाकते. त्याच्यावर मी हे काजू टाकते, कारण ते काजू आपण त्याच्यात थोडेसे परतून घेणार आहोत त्याच्यामध्ये तेलामध्ये. आणि आता ह्याच तेलामध्ये कढीपत्ता टाकते. अशी फोडणी अशी खमंग झाली ना की मग खूप छान चव लागते त्याला. बघा, मेथ्या टाकल्यावर ना असा वास खूप सुगंध छान यायला लागला. त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये हळद घालते. आता अर्धा चमचा हळद घातली आहे. मिरची पावडर घालते, काश्मीरी लाल पि मिरची पावडर घालते म्हणजे रंग छान येतो. तसंच मी गोडा मसाला टाकते ह्याच्यामध्ये. गोडा मसाला मी दोन चमचे टाकते आणि हे फक्त मी मिरची पावडर एक मसाला टा आता तुमच्या प्रमाणाप्रमाणे टाका, पण गोडा मसाल्याचा वास जरा चांगला लागतो. आणि आता हे मसाले सगळे मी परतून घेते ह्याच्यामध्ये. आता हे मसाले परतून झाले. आता ह्याच्यामध्ये आपण टाकायचे ह्या शेंगा मी थोड्याशा मायक्रोवेव्हमध्ये एक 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 दीड मिनटं मी जरा बॉईल करून घेतलेल्या आहेत, त्यामुळे ह्या मी ह्याच्यात घालते. म्हणजे त्या थोड्याशा शिजवून घेतल्या आहेत. आता ह्या मसाल्यात परत शिजवून घ्यायच्या आहेत त्या शेंगा. आणि ह्या शिजल्या की मग ह्याच्यात आपण बाकीचे हे जे हे बघा, दाण्याचा कूट, दाणे, जिरं आणि सॉरी दाणे दाणे दाण्याचा कूट, तीळ आणि सुकं खोबरं हे मी भरभरीत असं वाटून घेतलं आहे. तर ह्या शेंगा थोड्या शिजल्या की त्याच्यामध्ये आपण नंतर टाकायचं आहे. हे बघा, आता शेंगा ह्या आपल्या छान शिजलेल्या आहेत. मी एक मोडून बघितली शेंग, ही बघा छान शिजलेल्या आहेत आतमध्ये, <clears throat> मऊ झाल्या आहेत. तर आता ह्याच्यामध्ये आपण ही चिंचगुळाची चटणी टाकणार आहे. म्हणजे आंबट आणि गोड छान लागलं पाहिजे इतपत. आता माझ्या ह्या ही भाजी खूप कमी आहे, तुम्ही किती कराल त्याच्याप्रमाणे तुम्ही ती चिंचगुळाची चटणी टाका. तरी मी दोन तीन चमचे टाकते आहे आणि तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे चाखून बघा. पण ते पंचामृत म्हणजे कसं आंबट गोड लागलं पाहिजे. आणि त्याच्यामध्ये म्हणूनच तर आपण पंचामृतामध्ये सगळे पाचही हे येतात रस, म्हणजे तिखट, खारट, आंबट, गोड आणि मग कडू म्हणून कडू कडू ह्याला आपण मोडाच्या मेथ्या टाकल्या आहेत. त्यामुळे आपण हे असं सगळं हे जिन्नस टाकलेले आहेत ह्याच्यामध्ये. आता हे आपण जे तीळ, सुकं खोबरं आणि दाणे हे बारीक म्हणजे भरभरीत करून घेतले ते टाकले टाकते मी आणि त्याच्याबरोबर हे मीठ पण टाकते. आणि हे टाकल्यावर आता भाजीला दाटसरपणा येईल, भाजी दाट होते ही मग, आणि मग खायला पण खूप छान लागते. आता मी ह्याच्यात थोडं पाणी घालणार आहे, कारण कसं आहे की जरी आत्ता ती अशी पातळ दिसत असली ना तरी नंतर हळूहळू ती घट्ट होत जाते, कारण तीळ असतात ना त्याच्यामध्ये, त्यामुळे मी थोडं ह्याच्यात पाणी घालते. आणि त्याला आता शेंगा तर शिजलेल्या आहेत, पण हे सगळे मसाले एकत्र चांगला कड आला त्याचा त्याचा स्वाद एकमेकात मिसळला की मग आपण बंद करणार आहोत. त्यामुळे आत्ता मी त्याच्यावर झाकण ठेवून त्याला कड घेते. बघा आपलं शेंगांचं पंचामृत तयार आहे आणि ते खूप छान म्हणजे रंग पण छान येतो आणि वास पण छान येतो. आणि हे बघा किती छान दाटसर झालेलं आहे आता, आणि ते फुलक्याबरोबर पोळीबरोबर खायला खूप छान लागतं. भाकरीबरोबर पण तुम्ही खाऊ शकता, पण भाकरी मऊ पाहिजे. आणि ह्याच्यामध्ये तुम्ही फोडणीमध्ये बटाटा टाकलात ना गोल गोल काप करून तरी ते छान लागतं, बटाटा तो छान लागतो. आता जास्त बटाटा आम्ही खात नाही म्हणून मग मी टाकला नाही, पण तुम्ही टाकू शकता. आणि फोडणीमध्ये ना सुका खोबऱ्याचे पातळ पातळ काप करून पण टाका टाकायचे, ते दाताखाली आलेले ते पण खूप छान लागतात. तर नक्की तुम्ही करून बघा आणि कसं वाटतंय मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपलं शेंगांचं पंचामृत.